तुतारीच्या उमेदवारावर बाजार समितीमध्ये मुतारीचा घोटाळा असं म्हणत माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर आरोप केला होता. त्यावर सार्वजनिक स्वच्छतागृहाबाबत नरेंद्र पाटलांच्या टीकेला मी उत्तर देणार नाही. माथाडी कामगार सक्षम असून कोणाच्या मागे उभं राहायचं हे त्यांना कळतं, असं आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं होतं. या आरोप प्रत्यारोपानंतर उद्या म्हणजेच सात जूनला मतदानासाठी सातारकर सज्ज झाले आहेत. महायुतीतर्फे उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे रिंगणात उतरले आहेत. मुंबई, navimumbai व thane परिसरातून जवळपास दीड लाख माथाडी कामगार मतदान करण्यासाठी गावाकडे रवाना झाले असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता माथाडी कामगारांची मते नेमकी कोणाच्या बाजूने जाणार हे आता निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, A P M C news.